नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत भाजके पोह्याचा चिवडा ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण एक किलो भाजका पोहा घेतलेला आहे आणि दिवाळी जवळ आली की हे पोहे भरपूर प्रमाणात मिळतात, पोत्यामध्येच असतात आणि हे फुलवलेले असतात, ह्याला तेल अजिबात नसतं, पण हा पोहा कुरकुरीत असतो.
खूप प्रमाणात हो, पोत्यामध्येच असतात अगदी ते.
म्हणजे अगदी हाताने व्यवस्थित चुरून बघितला तर तो कुरकुरीत असतो. जर ऊन असेल तर उन्हात छान एक दोनदा मस्त असा वाळवून घेतला तरी चालेल, आणि जर समजा नसेल तर हा मुळात असतोच कुरकुरीत, पण थोडासा आपण त्याला काय करूया, कोमट भाजून घेऊया म्हणजे सगळीकडनं, म्हणजे तो आणखीन कुरकुरीत लागेल. तर त्याच्यासाठी आता आपण गॅस चालू करूया.
आणि हा पोहा मात्र आपण आणल्यानंतर मोठी जी चाळणी असते आपली त्यांनी चाळून घ्यायचा. म्हणजे कसं मोदक पात्र वगैरे असतं किंवा मोठ्या चाळणीचं असं धान्य चाळाय चाळायची जी चाळण असते ना, त्यांनी चाळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये खूप असं रेतीसारखं काहीतरी निघतं आणि छोटे छोटे त्याचे नाकाडी म्हणतात ना, तसं पण निघतं त्याला.
रेती असते,
तर ते चाळून घेणं अगदी महत्त्वाचं आहे.
जाडबुडाची कढई घेतलेली आहे, ती गरम व्हायला थोडासा वेळ लागणार आहे. तर आता मोठ्या गॅसवर आपण मोठ्या कढईमध्ये एक पाच मिनटं हे परतून घेतलेत आणि एवढंच त्याला गरज आहे, कारण ते मुळात फुलवलेले असतात आणि भरपूर कुरकुरीत असतात. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्येच आता आपण काय करणार आहे, फोडणीत हे घातले तरी चालतील किंवा फोडणी आपण वरून घातली तरी चालेल. तर आता फोडणीला ह्याला जे तेल लागणार आहे ते एका कढईत घेतलेलं आहे, सव्वा कप जवळजवळ तेल आहे आणि आपण तेल गरम करत ठेवूया आणि त्याच्यामध्ये मेजरमेंटप्रमाणे आपल्याला शेंगदाणे, खोबरं, डाळ हे सगळं आधी तळून घेऊया आणि हे या चिवड्यावर घालत राहूया. तर आपण तेल तापत ठेवूया.
आणि वजनी म्हटलं तर तेल आपलं हे पावशेर आहे. आपण तेल तापत ठेवलेलं आहे बारीक गॅसवरती. तर ह्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे तळून घेऊया.
शेंगदाणे दीड कप आहेत, तर त्यामुळे आपण दोन लॉटमध्ये तळून घेऊया, कारण आपण हेच तेल फोडणीला वापरणार आहे नंतर, त्यामुळे खूप जास्त तेल त्याच्यात नाही घातलेलं. त्यात जेवढे बसतील तेवढे शेंगदाणे घालून घेऊया आणि दोन लॉटमध्ये करून घेऊया.
आणि इथं आपण चाळणी नाही वापरत आहे, कारण ह्यात जरी पडलं तर ते आपण सगळं फोडणीत घालणार आहे.
नाही, आणि चाळणी जर वापरायची असेल तर तेवढ्या प्रमाणात तेल घातलं घालायला लागतं त्याच्यामध्ये, म्हणून आपण ह्या पद्धतीनं आता हे तळतोय.
इथे अगदी आपण मीडियम गॅसवरती शेंगदाणे तळून घेतोय. शेंगदाणे अगदी वाजतायत, अगदी बारीकच गॅस आहे, त्यामुळे छान ते अगदी तळले जातात. ज्यावेळेला आवाज बंद होतोय तेव्हा समजायचं की आपल्या शेंगदाणा तळून झालेला आहे.
आणि आज आपण हा जो चिवडा करतोय तो अगदी गावाकडे केला जातो, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलेही आपण मसाले एक्स्ट्रा घालत नाहीये. फक्त ह्याच्यामध्ये लसूणाचा आपण लसूण ठेचून घालणार आहे, हिरवी मिरची घालणार आहे आणि आपलं नेहमीचं तिखट मीठ असं. तर त्यामुळे अगदी टिपिकल जे कॉम्बिनेशन असतं गावाकडे, बुंदीचा लाडू आणि चिवडा, तर आपण त्या पद्धतीचा हा चिवडा करतोय.
लाडू
त्यामुळं अजिबात मसाले ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा कुठलेही नाहीयेत.
साधारण आपल्याला बारीक गॅसवरती एखादा मिनिट लागलेला आहे शेंगदाणे भाजायला. आणि शेंगदाणासुद्धा किती वाळलेला आहे, किती थोडासा ओलसर असतो कधी कधी, तर थोडंसं इकडे तिकडे लागतो वेळ. तर आता मी हा लॉट अगदी छान त्याचा तडतड जो आवाज येत होता तो बंद झालेला आहे. आता हे मी काढून घेते आणि हे सगळं आपण ह्याच पोह्यावरती टाकतो.
आता याच पद्धतीनं याच तेलामध्ये आपण शेंगदाण्याचा दुसरा लॉट तळून घेऊया. शेंगदाणे तळून झालेत आणि आता खोबऱ्याचे जे काही आपण पातळ पातळ काप केलेले आहेत तर ते साधारण पाऊण कप घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण जे आहे शेंगदाणे, डाळ, खोबरे हे कमी जास्त करू शकता, कारण बऱ्याच जणांना आवडतं, बऱ्याच जणांना आवडत नाही. तर आता इथे आपण पाऊण कप घेतलेले आहेत, ते पण बारीक गॅसवर आपण तळून घेऊया, कारण खोबरं लवकर करपलं जातं.
आणि अगदी पातळ काप केलेत आपण, जर जाड असतील तर ते थोडेसे मऊ राहतात आणि चिवडा मऊ पडतो. म्हणजे हे शेंगदाणं, खोबरं वगैरे भाजताना किंवा लसूण भाजताना ह्या सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर भाजल्या पाहिजेत किंवा तळल्या पाहिजेत, म्हणजे आपला चिवडा मऊ पडत नाही. असं होतं की अरे मी तर सगळं व्यवस्थितच केलं होतं तरीसुद्धा माझा चिवडा का मऊ झाला, तर ह्यातल्या ज्या गोष्टी आपण टाकतोय त्यासुद्धा परफेक्ट अगदी भाजलेल्या तळलेल्या हव्या असतात. आपलं खोबरं पण अगदी बारीक गॅसवरती आपण छान तळून घेतलेलं आहे. अगदी त्याचा गुलाबी थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे, ते पण आपण काढून घेऊया इकडे. आणि त्याच्याबरोबर तेल गेलं तरीही चालते, कारण सगळं हे तेल आपण चिवड्याला घालणार आहोत. खोबरं सगळं काढून घेतलंय, गॅस बंद करते आपण दोन मिनिटं, कारण आपल्याला आता फोडणीची तयारी करायची आहे. तयारी सगळी करून ठेवलेली आहे, फक्त लसूण ठेचायचा राहिलाय, तो आपण लसूण ठेचून घेऊया.
एक दोन मिनिटासाठी आपण गॅस बंद केला आणि लसूण जो आहे तो पाव कप घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे तुम्ही भरपूर घातला तरी ह्याच्यात छानच लागतो. तर तो थोडासा आपण कुटून घेऊया, म्हणजे त्याचा वास खूप छान येतो.
तो अगदी मिक्सरला फिरवून त्याची पावडर आपल्याला पेस्ट नाही करायची, फक्त अगदी तो मोठा मोठा
म्हणजे तो दाताखाली असा लसणाचे तुकडे असे खरपूस लागले पाहिजे.
आपला लसूण ठेचून झालेला आहे, अगदी असा जाडसर आहे.
आणि कट करून का नाही घ्यायचा, तर ठेचल्यामुळे त्या लसणाचा ज्यूस येतो ना बाहेर, तर त्यामुळे आपण ठेचून घेतोय, कटिंग करून नको घ्यायला.
हो, अगदी
आणि आता पुन्हा आपण गॅस चालू करूया. आता फोडणी करणार आहे आपण.
तेल तापलेलं आहे आपलं, त्याच्या अगोदर आपण त्या मोहरी टाकूया.
दोन चमचे मोहरी,
मोहरी एकदम छान अगदी तडतडून द्यायची.
मोहरी तडतडली की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण चार हिरव्या मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून, कारण हिरवी मिरचीची टेस्ट खूप छान लागते चिवड्यामध्ये. मिरची छान तळून घ्यायची, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश जो आहे तो सगळा निघाला पाहिजे. इतकी मस्त
अगदी ही अशी पांढरट पडते बघ, हां थोडीशी पांढरट पडते. मग आता त्याच्यामध्ये आपण लसूण घालूया. लसूणही छान आपण अगदी
ठेचून घेतल्यामुळे त्याचा सगळा असा मस्त लसणाचा एकदम सुगंध येणार आहे.
ठेचून घेतलेला आहे. हो, आणि अगदी रंग बदलेपर्यंत आपण लसूण सुद्धा तळणार आहोत. आणि हे सगळं आपण बारीक गॅसवरती करतोय, नाहीतर काय होईल, वरून वरून करपलं जाईल आणि आतमध्ये कच्चं राहतं. लसूण पण अगदी खरपूस असा तळून झालाय आणि त्याच्याबरोबर मिरच्या असं सगळं आता आपण हे काढून घेऊया. आणि जेवढं निघेल तेवढं काढायचंय, पुढचं सगळं साहित्य हो नाहीये, सगळंच घालणार.
त्याच्यात राहिलं तरी काही हरकत नाही, कारण आपण ते नंतर घालणारच आहे. फक्त आपण जे डाळं घालणार आहे फोडणीत ते तळलं जाणार नाही व्यवस्थित, म्हणून आपण लसूण आणि मिरची काढून घेतलं. आणि कदाचित लसूण आणखीन पुढे जाऊ शकतो म्हणून ते सगळं काढून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया.
आपण कढीपत्ता स्वच्छ धुवून कॉटनवरती ठेवलेला होता, त्यामुळे थोडासा तो पाण्याचा अंश होता तरी त्याचा आवाज येतोय, पण तो पूर्ण आवाज जाईपर्यंत आपण ते तळून घेणार आहे. फक्त हे अगदी पाणी जर असेल तर ते उडतं थोडं अंगावरती, त्यामुळं ह्या गोष्टी करताना तळण्याच्या अगदी काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आपला कढीपत्ता पण अगदी छान अगदी कुरकुरीत झालेला आहे,
आवाज पण त्याचा मस्त येतो एकदम खूप तळल्याचा.
काय अगदी मस्त हो.
हम्म.
आणि त्याचा जे तळायचा आवाज होता अगदी येत होता पाण्यासारखा, पडल्यानंतर जसा येतो तसा तो पूर्ण जाऊन अगदी शांत झालेला आहे तेल. आता हे पण मी काढून घेते. त्याचा रंगही अगदी हिरवा हिरवा राहिलेला आहे.
आणि आता त्याच्यामध्ये आपण एक कप डाळं घालूया, किंवा ह्याला डाळवं पण म्हणतात. हे भाजलेलंच असतं त्यामुळे पटकन तळलं जातं. एक कप आपण डाळं घालूया, ह्याला डाळवं पण म्हणतात आणि हे भाजलेलं असतं तर त्यामुळे छान आपण त्याला खरपूस ह्याच्यामध्ये तळून घेऊया.
जेव्हा आपण साहित्य टाकतो तेव्हा फेस येतो त्याला, तर काय होतं तेल थोडंसं नॉर्मल टेम्परेचर येतं, म्हणजे थंड होतं तेव्हाच फेस येतो. आता आपलं डाळं होतं एक कप, त्यामुळे त्या तेलात टाकल्यावर त्याला इतका फेस आलाय, पण हा सगळा तेल तापलं की परत तो जातो. डाळं पण अगदी आपलं छान खरपूस असं झालेलं आहे तळून. तर आता ह्याच्यामध्ये आपण हिंग घालूया.
एक चमचा हिंग घालूया.
दोन चमचे हळद घालूया
आणि गॅस बंद करते मी. गॅस बंद करून आपण छान सगळं हे एकसारखं हलवून घेऊया.
आणि मग त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून लाल तिखट घालूया. गॅस बंदच आहे त्यामुळं काय होतं की लाल रंग जो आपण आपण लाल तिखट जे टाकलेलं आहे ते करपत नाही, म्हणून आपण गॅस बंद करून मात्र हे करायचं.
आता ही गरम गरम ही फोडणी आपण याच्यावरती घालून घेऊया.
आणि आपलं जे प्रमाणाचं मीठ आहे ते आपण फोडणीत घालत नाहीये. इथं दोन टेबलस्पून सपाट भरून आपण मीठ घेतलेलं आहे, ते फक्त ह्या चिवड्यावर असं भुरभुरून ठेवायचं आणि मग ही फोडणी आपण त्याच्यावर घालणार आहे. सगळी फोडणी घातली आपण त्याच्यावरती आणि ती गरम आहे, त्यामुळं काय करूया, दोन चमच्यानी आधी सगळं व्यवस्थित ते हलवून घेऊया आणि मग मात्र हाताने व्यवस्थित हलवूया. हे गरम असल्यामुळे चमच्यानी हलवून घेतलंय आणि आता मात्र थोडंसं ते गार झालेली आहे फोडणी, तर आता आपण हाताने सगळा पुन्हा व्यवस्थित सगळं त्याला लावून घेऊया. आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. सगळं हातानेच व्यवस्थित मिक्स केल्यामुळं आपण जे सगळं त्याच्यामध्ये घातलेलं आहे तिखट मीठ ते सगळं व्यवस्थित त्याला लागलेलं आहे. शिवाय हे आपण खोबरं घातलं होतं ते पण छान खरपूस असं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे घातले होते ते पण छान असे कुरकुरीत भाजले गेलेले गेलेत आणि चिवडासुद्धा असा कुरकुरीत झालाय भाजलेला असल्यामुळे. शिवाय आता आपण त्याला एखाद मिनिट आपण छान परतून घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे काय होतं की तो थंड झाल्यानंतर अगदी मस्त कुरकुरीत होतो. तर आपण त्याला गॅस चालू करूया आणि दोन मिनिटं त्याला परतून घेऊया. दोन मिनिटं आपण छान खालून सगळा व्यवस्थित परतून घेतलेला आहे हे चिवडा आणि एवढा सफिशियंट आहे त्याला, कारण ऑलरेडी ते भाजका आणि कुरकुरीत असल्यामुळे दोन मिनिटं फक्त आपण सगळा एकत्र व्हावा ह्याच्यासाठी भाजून घेतला. आता गॅस बंद करूया आपण आणि पूर्ण थंड झाल्यानंतर एका बंद झाकण्याच्या डब्यात किंवा एअर टाईट डब्यात हा भरून ठेवायचा किंवा तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून तो डब्यात ठेवला तरी हरकत नाही.
हो,
आणि टेस्ट घ्यायला मात्र अजिबात विसरायचं नाहीये, कारण चिवड्याची टेस्ट दोन तीन वेळा तरी घेतली जाते आणि दोन तासांनी त्याची खरी टेस्ट कळते. तरी पण आपल्याला जर काही हवं असेल त्याच्यामध्ये तिखट मीठ कमी तर थोडीशी टेस्ट करून नक्की बघायचं.
आणि कमी जास्त काय असेल तर ते गरम असताना त्याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे ते मुरलं जातं चांगलं.
खूप छान टेस्ट आलेली आहे आणि असं मस्त तिखट तिखट आहे, लसणाचा वास लागलेला आहे. आता इथे पिठी साखर आपण घातलेली नाहीये, पण ज्यांना पिठी साखर थोडीशी गोडसर टेस्ट आवडत असेल त्यांनी इथं पिठी साखर घालायला काहीच हरकत नाहीये, त्यांनी पण टेस्ट वेगळी येते.
पण आत्ताचा जो झालेला चिवडा जो आहे तो मस्त चटकदार झालेला आहे, थोडा झणझणीत आहे आणि त्याच्यामध्ये लसूण आणि जी हिरवी मिरची आपण घातली त्याची टेस्ट पण खूप छान येते.
आणि तुला माहिती आहे स्मिता, आमच्या लहानपणी काय करायचे, ज्यावरती शेव घालायचे आणि ते द्यायचे, शेव चिवडा असं म्हणून पण आम्हाला द्यायचं, ते सुद्धा खूप छान लागते.
अच्छा.
आणि आपण शेवचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, ती शेव ह्याच्यावर घालून बघा, अप्रतिम.
<laughs> तर आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा ही रेसिपी बघितली. तर आजच्या या वेळच्या दिवाळीला नक्की ही ट्राय करून बघा, अगदी गावाकडची टिपिकल रेसिपी आहे. तर आम्हाला तुमचा चिवडा कसा झाला ही नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.